नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी एक बातमी आलेली आहे. गर्भधारणेनंतर जे तुमचे लाभार्थी महिला आहेत, जे गर्भधारणा त्यांनी केलेली आहे किंवा जे स्तनदा माता आहेत, गरोदर माता आहेत, त्याचबरोबर जे तीन ते सहा वयोगटातील बालकं आहेत, लहान बालकं आहेत, कुपोषित बालकं आहेत, त्याचबरोबर एक हजार दिवसांचं काय आहे बातमी, त्याचबरोबर बाल विकास केंद्र आहेत, बौद्धिक शारीरिक विकास याबद्दल काय म्हणाल्या अदिती तटकरे, लठ्ठपणा कमी करण्याबद्दल काय म्हणाल्या अदिती तटकरे, लहान बालकांमध्ये जो लठ्ठपणा आहे तो, तर सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अदिती तटकरे ह्या कुठे म्हणाल्या, ह्या काय म्हणाल्या आणि नेमकं ही बातमी कुठची आहे. बघा, ग मातांना गर्भधारणेपासून मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा ग्रामीण प्रकल्पातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी ग्रामीण तसेच आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रांमध्ये ग्राम बाल विकास केंद्र योजना दोन हजार अठरापासून कार्यान्वित करण्यात आली आहे. मुंबई नागरिक क्षेत्रातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी सुपोषित मुंबई अभियान व अंगणवाडीमध्ये नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्यात आले आहेत. गरोदर मातांना गर्भधारणेपासून पहिल्या एक हजार दिवसांसाठी बालकांना योग्य पोषण मिळण्याच्या दृष्टीने नागरी बाल विकास केंद्र अतिशय उपयुक्त ठरणार आहेत, असे प्रतिपादन महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. कुलाबा अंगणवाडी क्रमांक एक्कावन्न येथे सुपोषित अभियान व नागरी बाल विकास केंद्र योजनेचा शुभारंभ मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, दक्षिण मुंबई बाल विकास प्रकल्प अधिकारी नितीन म्हस्के, महिला व बाल विकास विभागाचे संबंधित अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह माता व बालके उपस्थित होती. मंत्री अदिती तटकरे म्हणाले की एकात्मिक बाल विकास सेवा ग्रामीण प्रकल्पातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी ग्रामीण तसेच आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रांमध्ये ग्राम बाल विकास केंद्र योजना दोन हजार अठरापासून कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेचा चांगला परिणाम बालकांच्या आरोग्यावर होत असून त्यांना योग्य वयात पोषण आहार मिळण्यास मदत होत आहे. याच धर्तीवर नागरी भागातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी तसेच मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील बालकांचे कुपोषण प्रमाण कमी करण्यासाठी सुपोषित मुंबई अभियान व नागरी बाल विकास केंद्र योजना कार्यान्वित आहे. महिलेच्या गर्भधारणेपासून पहिल्या एक हजार दिवसांच्या कालावधीत माता व बालकांना योग्य पोषण आहार मिळणे आवश्यक असते. याच दृष्टीने नागरी भागातील या केंद्रांच्या मार्फत बालकांच्या कुपोषणासोबतच त्यांच्यातील लठ्ठपणा कमी करण्यासाठी देखील मार्गदर्शन करण्यात येणार आहे. प्रत्येक बालकाचा बौद्धिक व शारीरिक विकास हा महिलेच्या गर्भधारणेपासून एक हजार दिवसाच्या कालावधीत होत असतो. त्यामुळे या काळात माता व बालकांचे योग्य पोषण होण्यासाठी नागरी भागातील लोकसंख्येच्या प्रमाणात अंगणवाडीची संख्या वाढवण्याची मा विभागामार्फत प्रयत्न करण्यात येत आहे. शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या सुपोषित अभि मुंबई अभियान व नागरी बाल विकास केंद्र योजनेच्या लाभापासून नागरिक क्षेत्रातील एकही बालक वंचित राहणार नाही, यासाठी संबंधित सर्व अधिकारी यांनी नियोजन करून अंमलबजावणी करावी, अशा सूचनाही यावेळी मंत्री अदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. बालकांमधील कुपोषण कमी करणे व गर्भधारणेपासून पहिले दोन वर्ष माता व बालकांच्या आहाराची काळजी कशी घ्यावी याबाबत करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी प्रास्ताविकात दिली. तर याबाबतची सर्व माहिती अदिती तटकरे आणि कैलास पगारे सर यांनी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मुलांमधील कुपोषण, लठ्ठपणा, गर्भवती महिला यांचे एक हजार दिवसांचे पोषण याबद्दलची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण जी बातमी आहे या ठिकाणी अदिती तटकरे व कैलास पगारे सर यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.